आता आंतरिक रामराज्य म्हणजे काय? रामराज्य म्हणजे नेमकं काय? रामाचं राज्य. बरं, रामराज्य ही तुम्ही संभावना आहे असं तुम्ही म्हणता महाराज. मग रामराज्य जर बनवायचं असेल, रामराज्य तुम्ही एक समष्टीचं सांगता, एक व्यष्टीचं आंतरिक सांगता, तर त्या आंतरिक रामराज्याचा राजा कोण आहे? कोण आहे राजा? मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे राम झाले, मन हे राम झाले.
प्रवृत्ती सोडून निवृत्तीसी आले,
प्रवृत्ती सोडून निवृत्तीसी आले,
प्रवृत्ती सांडून निवृत्तीसी
प्रवृत्ती सोडून निवृत्तीसी आले. मन हे राम झाले, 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 मन हे राम झाले.
ज्ञानोबारायांचा अभंग आहे. ज्ञानोबा मन इंद्रियाचा राजा. आपण वासुदेवामध्ये नेहमी म्हणतो, मनुराजा एक देह पुरी,
मनुराजा एक देह पुरी,
असे नांदत दोन्ही नारी,
असे नांदत दोन्ही नारी,
दया पुत्र पौत्र संपन्न भारी,
दया पुत्र संपन्न भारी,
तेने कृपा केली आम्हावरी गा, तेने कृपा केली आम्हावरी गा,
तेने कृपा केली आम्हावरी गा, तेने कृपा केली आम्हावरी गा.
मनुराजा एक देह पुरी,
मनुराजा एक देह पुरी,
दया नांदत दोही नारी,
दया नांदत दोही नारी,
पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी गा,
पुत्र पुत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी गा.
संतांनी सांगितलं, मनु राजा एक देहपुरी. या देहपुरीमध्ये मन हा राजा आहे आणि मन खरंच राजा आहे. ते दिसत नाही पण त्याची सत्ता सगळ्यावर चालते. आता बऱ्याच जणांच्या मनात चालत असन काही थोड्या वेळानं काऊन नाही आलं, काय पाऊस.
आता मनाला काय काय वाटते याचं काही घेणं देणं नाही. आणि हे मन मोठं विचित्र आहे. संतांनी याच्यावर फार मोठं संशोधन केलं. काय काय करीतो या मना परी नाही ते नारायणा, करू नये त्याची करी विवंचना नेऊ पतना. आमचे महाराज मग म्हणत होते, नाटाचे अभंग कीर्तनकाराचे पाठ असले तर त्याचा थाट असतो म्हणजे आपणही थोडस थाट करावं. एक अजून वाक्य बोलतो, पटलं तर बघा. संसाराकरताही चांगला आहे, परमार्थाकरताही चांगला आहे. संपत्तीला साज चांगला असावा, संपत्तीला साज चांगला असावा, पण श्रीमंतीचा माज करू नये. थाट चांगला ठेवावा. कोणत्याच संतांनी, कोणत्याच अध्यात्मानं, कोणत्याच परमार्थानं तुम्हाला असं सांगितलं नाही का तुम्ही चांगलं राहू नका. मला त्या लोकांची फारच कीव येते. काही काही कीर्तनकार चांगलं राहण्यावर काहून बोंबलतात मला समजतच नाही. आता आम्ही काय ताडपत्र्या घालाव का? कपडे काय चांगले पाहिजे? अरे मग घालू, वाईट लोक चांगले घालतात, चांगल्या लोकांनी चांगलं का राहू नये? हा, काही वाक्य बोलतो हिंदीतले, बघा पटतात का? आणि मला तुमचं कौतुक वाटून राहिलं बरं, एवढ्या पावसातही तुम्ही ऐकून राहिले. खरे संत तर तुम्ही आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
ही वारकरी संप्रदायाच्या कीर्तनाविषयीची निष्ठा तुमच्या जीवनाला प्रतिष्ठा नक्की मिळवून देईल, नक्की. थोडं फाईव्ह जी आहे बरं, कारण की सिक्स जी जवळ येऊन राहिला काळ. आता तुम्ही किती पसते तितकं घ्या, आणि तुमची रेंज चांगली आहे. विशेष म्हणजे आनंद गडकर महाराजांचं हे सगळं वातावरण आहे, त्या परिसरामध्ये त्या संतांची कृपा आहे. दुसरं, नामदेव महाराज शास्त्री सुद्धा तुमच्या गावामध्ये दोन तीन वेळा येऊन गेलेले आहे, आणि आता भगवान गडाचे जे नवे उत्पन्नाला येणार आहेत, म्हणून चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. म्हणून चांगलं आहे का रामराज्य? मनाला राजा बनवावं लागेल. आणि हा मन मोठं विचित्र आहे. हा राजा बनतो पण राजा चांगला बनत नाही. मन राजा बनतो पण चांगला बनत नाही. कीर्तन ऐकत असताना इकडं तिकडं असताना इकडं तिकडं पहा, कोणा दिली आज्ञा मनाला? त्याला आज्ञा कोणी दिली? मनानं दिली.